नमस्कार मी पोट्यो हत्तीनं दिल्ली अंबानीले बत्ती चांगली शेकवली अंबानीची तसंच पाहिजे साल्याले आ तिथं हत्ती घेऊन चालला वन ताराले अबे लोकाच्या भावना जुलै आहे ठीक आहे ते हत्तीन तिथं तीस पस्तीस वर्षापासून राहून राहिली आणि तुम्हाला आत्ता जाग आला का तिच्यावर अन्याय अत्याचार होत आहे हां मग आतापर्यंत तुम्ही हत्तीनले दुसरीकडं शिफ्ट नाही केलं ह्या माझा पहिला प्रश्न आहे लोकांच्या भावना जुलल्या आहे आता अंबानीच्या उरार प्रकरण येऊन राहिलं तर लगेच पालकमंत्री पत्रकार परिषद घेते कोल्हापूरचा आणि लोकाईले सांगते का आम्ही हत्ती आणण्यासाठी तयार आहे सुप्रीम कोर्ट आम्हाला जे गाईडलाईन देईन आम्ही त्याचं पालन पोलन पोषण करू काऊन आता उरार आल्यावर हा कोल्हापूरच्या लोकांना जिओले बॉयकाट केल्याबरोबर जसे शीम ठीक आहे पोट करून राहिले लोक तशी कशी लाल होऊन राहिली आता हा घेणं म्हणा उरार हत्तीन हा कशी बसली तुमच्या उरात हा लोक इथं पागल नाही आहे तीस वर्षापासून ते हत्ती तिथं राहून राहिली हा प्रेमानं राहून राहिली आणि ते लोक जीवाभावानं तिच्यासोबत जुळले होते लोकांमध्ये राहणारी हत्ती नाही ते लोक भावनेशी जुळलेली आहे अचानक तुम्ही तिला जंगलात नेऊन टाकाल हा तर का होईन तिचं हा ते त्या वातावरणात सर्वाय करू शकन का आणि उद्या जर त्या हत्तींले कमी जास्त झालं ते जे प्रोजेक्ट आहे त्या अंबानीच्या पोट्ट्याचा ढेबऱ्याचा ठीक आहे त्या प्रोजेक्टमचं अजूनपर्यंत लायसनिंग झालं नाही आ भारत सरकारच्या ठीक आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गतच्या सगळ्या गाईडलाईन फॉलो करून हत्तीन त्या देवस्थानमध्ये राहत होती जैन देवस्थानमध्ये नान्नीच्या आणि ते आता अचानक तुम्ही तिले सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात तिथं पाठवली काहून सरकारनं त्या देवस्थानतर्फे बाजू मांडायला पाहिजे होती पण जेव्हा आता अंबानीच्या उरार प्रकरण येऊन राहिलं अंबानीची लोकं शकून राहिले दोन लाख पत्र पाठवले राष्ट्रपतीले अंबानीचा पूरा लेखाचा जिओ बायकॉट केला तर आता शेकवल्यावर लोकाने वाटून राहिलं का हे प्रकरण आता मोदीले वाटून राहिलं असेल का अंबानीच्या उरावर येते आपल्या स्वत्याच्या तर आता करायचं का आता जर लोकांना बंद्या भारतात जर बायकॉट केलं जिओले ठीक आहे आणि अंबानीले तर बंद हे उरावर आल्याशिवाय राहणार नाही उद्या जर हत्तीनेले कमी जास्त झालं तर हे चा, चा, पर पर, लोक झोडपे घेऊन अंबानीले पन्नावन अन देशाच्या सरकारच्या सत्तेत असणाऱ्या लोकायला पडकावून पण ठीक आहे पन्नावन म्हणून आता ह्या लोकभावनेचा आदर ठेवून लवकरात लवकर त्याची हत्तीन त्याले आणून द्या जर हत्तीनीले त्रास असता तर मग तीस वर्ष तुम्ही झोपून होते का ह्या माझ्या प्रश्न आहे लोकभावनेचा आदर ठेवून जी काही हत्तीं त्या जैन देवस्थानमध्ये राहत होती तर त्या लोकांचं प्रेम जिवाळ्या त्या हत्तींशी एका लेकरासारखा जुईला होता आणि एका लेकरासारखी वागणूक देऊन त्या हत्तीनीचं संगोपन तिच्या देवस्थानच्या लोकांनी केलं होतं अचानक अरे भाऊ त्या हत्तीनीच्या डोळ्यातून बी अश्रू आले ना ठीक आहे जेव्हा ती हत्तीन गेली म्हणजे आपल्याले पाहिल्यावर ठीक आहे म्हणजे एखाद्यानं तो व्हिडिओ पाहिल्यावर एखाद्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू येते तुम्ही एखादं घरी पाळू पोचलेलं कुत्र अनो अंबानीने एवढाच उठा ठेवा एवढंच प्राण्याचं प्रेम आहे तर जे जे लंडोरे कुत्रे रस्त्याने फिरते ब ठीक आहे फिरते ह्या ने ना म्हणा वाईल्ड लाईफमध्ये तिथं ठीक आहे ढोरं फिरते आ ज्या जनावरात वागं ठीक आहे जित जित त्याले असं वाटून राहिलं का प्रायू प्रायू अत्याचार होऊन राहिले ने ना म्हणा बंदे गदे नाही म्हणा भारतातले रिकां गदे तर इकडे तिकडे फिरतच आहे हां एवढं त्याले प्रेम उतु येऊन राहिलं तर जे ठीक आहे भुकेले जनावर आहे इकडं तिकडं लंग, लंग हिंडते त्याला घेऊन जा म्हणत या वनतारामध्ये म्हणून शेवटी तो व्हिडिओ हो पाहिल्यावर कोणाच्याही भावना दुखावते एखादं कुत्रं आपण पायू कुत्रं पोचलं तर मालकानं दोन दिवस जर त्याच्यावर हात नाही फिरवला तर ते जेवण कमी करते ठीक आहे हे तिचे जे देवस्थानमधले लोक होते त्या गावातले लोक होते आजूबाजूच्या सातशे गावातल्या लोकांचं बालपण ठीक आहे त्या माधुरी मा उर्फ महादेवी नावाची जी हत्तीने आहे हिच्यासोबत जुळले होतं लोकायच्या बालपणीच्या आठवणी त्या सोबत आहे आणि तुम्ही अचानक तिले डायरेक्ट म्हणून राहिले का आता तुमच्यासोबत ही राहणार नाही आम्ही वंतारेल पाठवतो तुम चांगली शेकवली गरम फडक्यानं तिच्या लोकांना एकजुटीची ही ताकद आहे गाव करी ते राव नाही करी हे लोकांना दाखवून दिलं हे लक्षात ठेवा हे सत्तेत असणारे असेच मादल्यासारखे करते यायले अशा पद्धतीनं जाग्यावर आणायचे आहे या देशातल्या सरकारले सत्तेले आणि सगळ्याले एकजुटीसमोर झुका लागते हे त्याचं सगळ्यात खतरनाक उदाहरण आहे काल पालक पालकमंत्र्यांना पत्रकार परिषद घेऊन सांगितलं का आम्हाला सुप्रीम कोर्ट जे गाईडलाईन देईल त्या गाईडलाईन देऊन आम्ही तिला वापस आणण्याचे जे काही प्रयत्न करू ते करू उलट ठीक आहे व ठीक आहे तो जो प्रोजेक्ट आहे त्याचा वनतारा ठीक आहे त्या वन ताराचा तारा एक युनिट आम्ही या हत्तीनीसाठी इथंच चालू करू आत्ता कशी जागेवर आले चोट्यो पहिले नाही समजलं का मग इथं चालू करायचं कोल्हापूरले अशी जेव्हा शिकवली ठीक आहे जवळपर्यंत हे जे भांडवलशाही लोक आहे ठीक आहे हे जे स्वतःच्या कार्बन क्रेडिटसाठी धिंगाणा करून आले कार्बन क्रेडिटवर एक वेगळा व्हिडिओ घेईन पण याची जेव्हा शिकवली ना अंबानीची तेव्हा याले जाग आला उद्या जर हत्तीनेले कमी जास्त झालं तर आपल्याला भारतात फिरू नाही देणार लोक ठीक आहे चांगले ढुंबणार फटके आणन तर हे आता जाग्यावर आल्याबरोबर पालकमंत्र्यांना पत्रकार परिषद घेतली लोकांना ठीक आहे हे सोशल मीडियाची ताकद आहे ठीक आहे हे सोशल मीडियाची ताकद आहे हे लोकांची एकजुटीची ताकद आहे असेच एकजुटीने लढा आणि या देशातलं कोणी मायका लाल नाही या जगात का किती काही सत्ताधीश असो की तुम्ही जर एकजूट राहिले तर हे अवकातीत आल्याशिवाय राहत नाही त्याने वाटून राहिलं वा। का आता आपलं आर्थिक नुकसान होऊन राहिलं रे बा एका हत्तीनेमुळे कमी जास्त झालं तर ते बंद सुरावर प्रकरण येईल म्हणून आता त्यांनाही फोन करून सांगितलं सांग असं पंतप्रधानाने मोदी भाऊ भाऊ मोदी भाऊ ठीक आहे बा करा ह्या हत्तीनेचं काहीतरी येई वापस घेऊन का आमच्यापाशी ठेवू नका तर लगेच जाग्यावर आला हे तुमची ताकद आहे ही लोकांची ताकद आहे आणि लोकांनी आपली ताकद अशीच दाखवावी धन्यवाद वनतारामधून ठीक आहे हत्तीं वापस आली पाहिजे हेच आपल्या सर्वांचं उद्दिष्ट आहे ठीक आहे आतापर्यंत सरकारले जाग काऊन नाही आली मग ठीक आहे एवढं प्राणीप्रेम ओतू चाललं होतं तर त्या पेटाली आतापर्यंत जागा काऊन नाही आली याचं वनतारा झाल्यावर जागा जाग काऊन आली ठीक आहे हत्ती गडचिरोलीचेही नेले प्राणी संग्रहालयातले नागपूरचे वाघही नेले औरंगाबादचा चिता नेला हे सगळे धंदे ह्या अंबानीच्या पोट्यानं लावले त्यानं रस्त्यावरचे कुत्रे न्याव रिकामटव्या रस्त्यावर फिरणाऱ्या गाई न्याव हे माय मन नाही एवढंच तुले प्राणीप्रेम ओतू येत आहेत आणि जेवढेही भारतात ठीक आहे हे गोरक्षक आहे आणि गाई चारते गाई कसायाच्या तावडीतून सोडवते तर ते सगळे ठीक आहे कत्तलखान्यात जाणाऱ्या गाईचं एक एक युनिट प्रत्येक जिल्ह्यात अंबानीच्या पोट्यानं तयार करा एवढं प्राणीप्रेम ओतू येत आहेत धन्यवाद आच्य देशीतच थांबतो जय हिंद जय जह महाराष्ट्र